श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकोणनव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध द्वितीया, शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा दोन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण. अहमदनगर दिनांक सहा अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एकोणतीस. पुढील प्रश्न आहे, चंद्र व सूर्यप्रकाशाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपल्या धर्मात चंद्र व सूर्यप्रकाशाचे महत्त्व फार सांगितले आहे. दिवसा सूर्यप्रकाश असतो म्हणून दैत्य शक्ती मलूल झालेली असते, परंतु सूर्यास्तानंतर ती शक्ती द्विगुणित होते. म्हणून कोणतेही महत्त्वाचे काम असेल तर शक्यतो दिवसाच पूर्ण करावे. जर पूर्ण झाले नाही तर रात्री न करता दुसऱ्या दिवशी करावे. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्रप्रकाश हा मनाला आनंद देतो. ज्या दिवशी पूर्ण चंद्राचे दर्शन घडते त्याला पौर्णिमा म्हणतात. ज्या दिवशी चंद्राचे दर्शन होत नाही त्याला अमावास्या म्हणतात. अमावास्येच्या दिवशी वातावरणाचा व ग्रहमानाचा परिणाम मनावर व शरीरावर हमखास होतो. काही लोकांच्या लक्षात येतो तर काहींना येत नाही. म्हणून अमावास्येच्या दिवशी मन शांत ठेवावे. शक्यतो कोणाशी वाद घालू नये. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नये. त्या दिवशी मन विकलांग झालेले असते, तरतरी नसते. अमावस्येला रात्री अवकाशात चंद्रप्रकाश नसतो म्हणून संध्याकाळी अन्न घेऊ नये, कोणाशी अपशब्द बोलू नये किंवा वाद उकरून काढू नये. अष्टमीनंतर जे जन्माला येतात त्यांचा रंग काळा असतो. भगवान श्रीकृष्ण रंगाने काळे होते, कारण त्याचा जन्म अष्टमीला झाला होता. जन्म खाली पृथ्वीवर होतो, परंतु नियंत्रण आकाशातून होते. ही सर्व माहिती शास्त्रात मिळते. यावरून शास्त्र किती प्रगत आहे याची कल्पना येते. ज्यांचा दिवसा जन्म झाला असेल त्याला दिवसा तरतरी असते. हे लोक रात्री काम करू शकत नाहीत. ज्या लोकांचा जन्म रात्री असतो ते लोक दिवसा झोपा काढतात व रात्र झाली की यांचा दिवस निघतो. नाना प्रकारचे लोक जन्माला येतात, अशी परमेश्वरी लीला आहे.
पुढील प्रश्न आहे, तिरुपती बालाजी देवस्थान येथे डोक्यावरचे संपूर्ण केस काढण्यामागे उद्देश काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भारतामध्ये तिरुपती बालाजीला दर्शनासाठी गेलेले काही पुरुष शक्यतो डोक्यावरचे केस काढतात, संपूर्ण गोटा करतात. ह्यामागे फार पवित्र भावना आहे. सुचिरभूतपणा व महत्त्वाचे म्हणजे शरणागताचा भाव असतो. प्रत्येक व्यक्तीचे नख व केस का वाढतात? शरीराला एकूण नऊ छिद्रे आहेत. शरीराची घाण या नऊ छिद्रांवाटे बाहेर टाकली जाते. शिवाय नख व केसामार्फतही बाहेर टाकली जाते. शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी नखे कापतात व डोक्यावरचे केस काढून गोटा करतात. पूर्वी निरनिराळ्या क्षेत्राच्या ठिकाणी केशवपन करीत व स्नानसंध्या केल्यानंतर देवदर्शन घेण्याची पद्धत होती. इतर क्षेत्राच्या ठिकाणी ही पद्धत राहिली नाही, परंतु तिरुपतीला ही पद्धत अजून चालू आहे. जर घरचे किंवा जवळचे कोणी गेले तर पुरुष डोक्यावरचे केस कापून गोटा करतात. यामागचा हेतू म्हणजे आम्ही देखील तुमच्या दुःखात सहभागी आहोत. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी फक्त पुरुषांनी केस काढावेत, परंतु स्त्रियांनी काढू नये. स्त्रियांनी फक्त पती गेल्यानंतर केशवपन करावे, परंतु हल्ली स्त्रिया केस काढत नाहीत. एक तर त्या नोकरी करतात व दुसरे म्हणजे ते फार विचित्र दिसते. पूर्वी सर्व लोक केशवपन करीत असत. यात ब्राह्मण कसे ओळखावे म्हणून शिखा ठेवण्याची पद्धत अस्तित्वात आली. ब्राह्मणांची उत्पत्ती ब्रह्मदेवापासून झालेली आहे आणि ब्रह्मदेवाची उत्पत्ती कमळापासून झालेली आहे. म्हणून शेंडी ठेवून वाटीसारखा गोलाकार भाग ठेवतात. याला कमळ म्हणण्याची पद्धत आहे. केस काढल्यानंतर प्रथम आंघोळ करावी व नंतर देवदर्शन करावे अशी पद्धत आहे. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूरच्या आनंद यात्रा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग चौतीसवा. या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, मी या पंढरपुरात जवळजवळ गेली चाळीस वर्षे येत आहे. येथील पांडुरंगाची मूर्ती ही वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे. भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून ह्या भागात आले होते. प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे येथे आले आहेत. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे भगवंताचे दोन्ही हात कमरेवर आहेत. त्यांच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्यानेच या त्यांच्या रूपाला बौद्ध रूप म्हणतात. येथील मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच तसे उभे आहेत व त्यांचे पाठीमागच्या मंदिरात श्री रुक्मिणी म्हणजे रखुमाबाई, श्री सत्यभामा व श्री राही राधिका यांच्या मूर्ती आहेत.
भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले आहेत व त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांच्या मागे शोध घेत येथे आलेल्या दिसत आहेत. भगवंताची मूर्ती जरी वालुकामय असली तरी त्या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत. भगवंताची मूर्ती वालुकामय असल्याने तिथे अभिषेकाचे वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात व पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात. भगवंताचे केवळ हेच रूप निशस्त्र असल्याने येथे दर्शनाला येणारी सर्व भक्तमंडळी भगवंताच्या चरणांवर डोके टेकीत असते. खरे पाहता देव आणि धर्म या दोन्ही माणसांच्या कल्पना आहेत. या कल्पना पूर्वीपासून बाळगत आलेल्या आहेत. माणसांनीच या कल्पना बाळगताना स्वतःच काही नियम शास्त्र म्हणून केले आहेत व ते सर्व आजपर्यंत परंपरा म्हणूनच आचरले जात आहेत. शास्त्रे जी तयार केली जातात व पाळली जातात त्याच्या मागे काहीतरी खास उद्देश हा असतोच. मूर्तीला पूजा मंत्राभिषेकाने मांगल्य व पावित्र्य येत असते व ते पुढे टिकून राहिल्याने मूर्तीमध्ये शक्ती सामर्थ्य येत असते व ते सदैव तेवत राहून सर्व भक्तांना अनुभवायला येत असते. भक्तांना हीच शक्ती वेळप्रसंगी मदतीला धावून येत असल्याने भक्तांनाही या शक्तीची सदैव ओढ लागून राहत असते. भगवंताची अशी ओढ लागल्याने भक्तांच्याकडून भगवंताची सेवा केली जाते. जी माणसं देव व धर्म पाळत नाही तीच माणसे धर्माच्या परंपरेत ढवळाढवळ करीत असतात. देव व धर्म या कल्पना कशा अंगीकारायच्या या बाबतीत दुसऱ्या इतर माणसांनी हस्तक्षेप करता कामा नये. तुम्ही रस्त्यातून जाताना जर समोरून एखादा पोलीस आला तर त्याला विनाकारण धक्का मारू शकता का? तसे पोलिसाला धक्का मारण्याचे गैरकाम केले की तो काय करेल हे तुम्हाला ठाऊकच आहे. म्हणूनच कोणीही पोलिसांच्या वाटेला जात नाही. तसेच या देवधर्माच्या बाबतीतही कोणीही विनाकारण शिरण्याची गरज नाही. आपला हिंदू धर्म फारच सहिष्णू असल्याने कोणीही त्याच्या वाटेला जात असतात, हे बिलकुल योग्य नाही. भगवंत या सर्व गोष्टीवरून डोळे मिटून घेतले असले तरी अंतःचक्षुने पाहतच असतात. त्यामुळेच पंढरपूरला मंदिर प्रवेशासाठी ज्या ज्या पुढाऱ्यांनी प्रयत्न केले त्यांना शासनच झाले आहे. तसेच ज्या ज्या पुढाऱ्यांनी भगवंताची पूजा काहीही पूजा करण्याचे अधिकार नसताना केली आहे त्या सर्वांना त्यांची खरी जागा दाखवून दिली आहे. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.